सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे सत्याहत्तर एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. ते सगळे एपिसोड पाहण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्या. आता विशालने लिहून म्हटलेलं पद्मिनीचं I love you पाहून हसून नाश्ता करायला सुरुवात केली. आणि जेव्हा त्यानं नाश्ता करायला सुरुवात केली तेव्हाच इतरांनी सुद्धा नाश्ता करायला सुरुवात केली, कारण सगळ्यांनी हात आखडून धरले होते. विशाल खात नव्हता ना म्हणून. मग सगळ्यांचा नाश्ता झाला आणि रुद्र म्हणाला, दामिनी तुझ्या भावासाठी विष आण ग्लासभर. तसं सगळ्यांनी रुद्रकडे फार आश्चर्यानं बघितलं आणि रुद्र सगळ्यांकडे बघून म्हणाला, असं काय बघताय माझ्याकडे भूत पाहिल्यासारखं? रिलॅक्स, अग्निहोत्री साहेबांना माहीत आहे हे विष म्हणजे काय आहे. दामिनी आता हसली आणि तिने ग्लासभर दूध आणलं. तसे सगळे रिलॅक्स झाले आणि रुद्र म्हणाला, घ्या साहेब विष प्या आणि बघूच या विषानं कोण मरतंय का. आणि आता विशालने पुन्हा तोंड वाकडं केलं आणि म्हणाला, दामिनी अगं यातलं दूध कमी कर ना, किंवा तू पी ना यातला अर्धा ग्लास. रुद्र म्हणाला, अजिबात नाही, इथे तुमच्या बहिणीचा पुळका येऊन देऊ नका. तिचे काय लाड करायचे असतील ते ती माहेरी गेल्यावर तुमच्या घरी करा, पण आता बहिणीच्या सासरी तुमचेच लाड होतील. घ्या प्या आणि पटकन बरे व्हा आणि तुमच्या तुमच्या घरी जा. नाही म्हणजे तुम्ही आम्हाला जड झालेले आहात असं काही नाही बरं का अग्निहोत्री साहेब, नाहीतर तुम्हाला उगीचच वाटायचं. पण शेवटी तुम्हालाही तुमच्या घराची आठवण येतच असेल ना, की खूपच मन रमून गेलंय तुमचं इथेच? असं त्यानं विशालकडे रोखून बघून हळूहळू पण शब्दावर जोर देत म्हणाला. आणि विशाल गप्प बसला. पद्मिनीसुद्धा गप्प बसली. तसे विशालनं घाबरूनच अख्खाच्या अख्खा दुधाचा ग्लास झटक्यात पिऊन टाकला. आणि दामिनी म्हणाली, रुद्र काहीही काय बोलतोस रे दादा, तू इथे केव्हाही येऊ शकतोस रे, तुला अजिबात बंदी नाही. आणि रुद्र म्हणाला, आणि स्वागतही नाही तुमचं. नाही म्हणजे असं कधीही कसे याल ना तुम्ही, तेव्हा थोडीच आम्ही तुमचं स्वागत करणार. पाहुणे आहात तर दरवाजातूनच याल आणि दिवसाच याल ना, थोडीच किचनचा दरवाजा उघडून येणार आहात त्या दिवशीच्या चोरासारखे. आता पुन्हा विशाल घाबरला. दामिनी पद्मिनी यांना तर रुद्रच्या बोलण्याचा अंदाजच येत नव्हता. बाप रे, हा रुद्र पण ना धड जीव जाऊ पण देत नाही आणि येऊ पण देत नाही, मध्येच लटकवत ठेवतो. आणि आता दामिनी विशालला म्हणाली, दादा आता तू औषध घे आणि आराम कर.
आणि रुद्र म्हणाला, दामिनी आधी त्यांचा मोबाईल काढून घे, कारण त्यांना सतत कामाचे फोन येत राहतील आणि आराम करायचा सोडून कामाचा विचार करतील. आणि आता विशाल म्हणाला, नाही, त्याची काही गरज नाही, मला कळतं कधी काय करायचं. असं म्हणून तो थोडा रागातच वर निघून गेला. तसं रुद्रनं थोडंसं तिरकं वाकून त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघितलं आणि म्हणाला, चिडले वाटतं अग्निहोत्री साहेब, मला वाटलं बाहेर जातील पण नाही, घरातच गेले. तसं दामिनीनं त्याला एक फटका दिला आणि म्हणाली, नालायक कुठला, एकदा इतका गोड बोलतो, प्रेमळ वागतो की माणसाला वाटतं याच्या मनातून सगळं गेलं, पण तू ना काहीच वित्र विसरत नाहीस रुद्र, लवकरात लवकर. किती अपमान करतोस रे त्याचा गोड गोड बोलून, अगदी मिठी छुरी आहेस तू. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तीही की तूच त्याला घरी घेऊन आलास ना, आणि आता त्याला शालूतून जोडे मारतोस. आणि रुद्र हसून म्हणाला, बरं राग आला का तुला, आता जातो तुझ्या दादाकडे आणि त्याची पाय ओढूनच माफी मागतो. दामिनीनं त्याच्याकडे पुन्हा चिडून पाहिलं आणि म्हणाली, रुद्र अशी पाय ओढून माफी मागतात का? रुद्र म्हणाला, चुकलं चुकलं, सॉरी, हात जोडून आणि पाया पडून असं म्हणायचं होतं ग मला, पण मी चुकून तसं म्हणून गेलो. आणि दामिनीने डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, काय करायचं या रुद्रचं, फक्त तो माझा नवरा आहे म्हणून दादा त्याचं इतकं सहन करतोय, नाहीतर दुसरा एखादा असताना तर त्याची हिंमत नसती झाली दादाशी असं बोलण्याची आणि वागण्याची. इतर कोणी जर दादाशी असा बोलला असताना तर त्यानं त्याला टायरमध्ये घालूनच मारला असता. पण रुद्र कधी सुधारणार काय माहीत. आणि खरंच रुद्र इतका खट्याळ होता की काही बोलूच नका. लहानपणापासून त्यानं विशालच्या नाकामध्ये असाच दम करून ठेवला होता. आता इतका आगाऊ कार्टा असल्यावर त्याचा राग विशालसारख्या अँग्री यंग मॅन आणि जेंटलमनला येईल, नाहीतर काय होईल. दामिनी म्हणाली, आता काही नको माफी वगैरे मागायला जाऊस त्याची, त्याला एकट्याला शांत होऊ दे. आणि मग रुद्र म्हणाला, ओके, आज माझा टिफिन पाठवून दे, मी जेवायला येणार नाही, आज खूप महत्त्वाचं काम आहे माझं, दुपारच्या वेळी ते करणार आहे आणि मग मी खूप मोठी गुड न्यूज घेऊनच येणार आहे. दामिनी, आपल्याला खूप गुड न्यूज मिळणार आहे मोठी. दामिनी हसून म्हणाली, खरंच की काय? आई बाबासुद्धा म्हणाले, रुद्र नक्की कोणती गुड न्यूज?
रुद्र पद्मिनीकडे बघून म्हणाला, बाबा आहे एक गुड न्यूज, आधी ती फायनल तरी होऊ द्या मग सांगतो. असं म्हणून रुद्र निघून गेला. आणि दिवसभर विशाल एका जागी एका रूममध्ये बसून होता. त्याला तर अजिबात सवय नव्हती असं एका जागी बसायची. त्याला पोलीस स्टेशनमध्ये खूप जाऊ वाटायचं. आई म्हणत होती ते खरंच होतं. बरं झालं त्याला इथे ठेवला ते, नाहीतर विशालने घरी आईचं एकशे एक टक्के नक्कीच ऐकलं नसतं. मग विशालने तिथली पुस्तकं वाचायला सुरुवात केली आणि त्या पुस्तकात त्याला रुद्र आणि दामिनीचा फोटो दिसला. हा फोटो त्या मंदिरातलाच होता जेव्हा रुद्रनं दामिनीला उचलून घेतली होती आणि शंभर पायऱ्या चढल्या होत्या. विशालनं ते पुस्तक तिथंच ठेवलं. मग थोडा वेळ दामिनीसुद्धा आली, पद्मिनीसुद्धा आली आणि त्याच्याशी गप्पा मारून गेल्या. तरीही विशालचा वेळ जाता जात नव्हता. त्याच्यासारख्या कामसू आणि सतत ड्युटीवर असणाऱ्या व्यक्तीला असं घरात बांधल्यासारखं अडकवून ठेवलं म्हणजे त्याला काय वाटत असेल. मग बघता बघता संध्याकाळ झाली. रुद्रसुद्धा कामावरून घरी आला आणि तो कपडे चेंज करायला लागला. आणि त्यानं विशालकडे पाहिलं तर विशाल तसाच शून्यामध्ये नजर लावून बसला होता आणि रुद्र त्याच्यासमोरच कपडे चेंज करत होता. रुद्रला तर समजतच नव्हतं की नक्की याचं चाललंय काय, असा का समाधी लागल्यासारखा बसला आहे. आणि रुद्रनं त्याच्यासमोर चुटकी वाजवली आणि म्हणाला, अग्निहोत्री साहेब माझ्याकडे काय बघताय, खूप हॉट दिसतोय का मी? आणि विशाल नाक मुरडून म्हणाला, शी गप्प बस, काहीही काय बोलतोस रे तू. रुद्र म्हणाला, मग तुमची तंद्री लागली आहे तरी कुठं, कोणाची तरी आठवण येते का? विशाल म्हणाला, काही नाही, खूप बोर झाले मला. रुद्र म्हणाला, तुमचं बरोबर आहे, असं अचानक घरात बसावं लागणं म्हणजे बोरिंगच आहे. मग पुस्तक वाचायचं साहेब. आणि विशाल म्हणाला, ते वाचून झालं केव्हाच. मग रुद्र म्हणाला, मग थोडी टी व्ही पाहायची. विशाल म्हणाला, मला आवडत नाही टी व्ही पाहायला. रुद्र म्हणाला, मग न्यूजपेपर वाचायचा. विशाल म्हणाला, दिवसभर वाचून वाचून किती वाचणार, तोही वाचून झाला. मग रुद्र म्हणाला, मग थोडंसं गार्डनमध्ये फिरायचं, आपल्या घरात गार्डन आहे. विशाल म्हणाला, मला असला टाइमपास आवडत नाही.
आणि रुद्र म्हणाला, तुम्हाला फुलं आवडत नाहीत, खूपच आश्चर्याची गोष्ट आहे. आणि कशी आवडतील म्हणा, तुम्हाला तर ते उग्र चेहऱ्याचे गुन्हेगारच आवडतात ना. विशालनं त्याला चिडून बघितलं आणि म्हणाला, गप्प बस. मग रुद्र त्याला म्हणाला, मग साहेब तुम्हाला लिखाणाची आवड आहे का? वही पेन घेऊन लिहत लिहित बसायचं की काहीतरी? आणि विशाल पुन्हा तोंड वाकडं करून म्हणाला, मला लिहायला आवडत नाही, मला फक्त वाचायला आवडतं. आणि रुद्र हातात चिडून दोन्ही हात कमरेवर ठेवून म्हणाला, याच्या आईचं, मग आता तुमच्या मनोरंजनासाठी मी काय करू? ऑर्केस्ट्रा मागवू का? आणि सोबत दोन चार मुजरेवाल्या बोलवू का? म्हणजे तुम्हाला बोर होणार नाही. काय राव तुम्ही पण, इतके नखरे तर मी दामिनीचे पण ऐकून घेत नाही कधी. आणि विशालने पुन्हा त्याच्याकडे चिडून पाहिलं आणि म्हणाला, रुद्र अरे तुझ्या जिभेला जरा लगाम घाल, मी काय तुला तसला माणूस वाटलो का? ऑर्केस्ट्रा आणि काय ते असलं काही बोलू नकोस. रुद्र म्हणाला, वा वा, लगेच सिरियसली घेतलं का तुम्ही, म्हणजे तुमच्या मनात आहे. आणि आता विशाल पुन्हा गप्प बसला. आणि रुद्रला त्याचं हसायला आलं. तो त्याच्या शेजारी बसला आणि म्हणाला, साहेब माझं चुकलं बरं का, तुमच्या घरी असताना मी तुम्हाला उगीच म्हणालो की तुम्ही तो आहात की ती, आणि तुम्ही अनरोमॅन्टिक आहात, पण तुम्ही सुद्धा रोमॅन्टिक आहात हे आता मला कळतंय. विशाल म्हणाला, कसं काय कळलं तुला? आणि आता रुद्र म्हणाला, तुम्ही तिचा हात हातात घेतलेला मी पाहिला आहे. आणि आता विशालला खूप टेन्शन आलं की रुद्रनं सकाळी डायनिंग टेबलवर विशालनं पद्मिनीचा हात हातात घेतलेला नाही ना पाहिला, असं त्याला वाटलं. आणि विशाल म्हणाला, मी कधी कोणाचा हात हातात घेतला हे तू काहीतरी बोलू नकोस हा रुद्र. आणि रुद्र म्हणाला, अग्निहोत्री साहेब, आपण पुराव्याशिवाय काहीच बोलत नसतो आणि खोटे पुरावेसुद्धा क्रिएट करत नाही. एक वेळ तुम्हाला वेळ लागेल पुरावे शोधायला, पण मला अजिबात वेळ लागत नाही. हे बघा, तुमचं सिक्रेट लव माझ्या कॅमेऱ्यात कैद आहे, असं म्हणून त्यानं त्याला मोबाईलमधला तो बुरखेवालीचा आणि त्याचा फोटो दाखवला. आणि आता तो फोटो पाहून विशालला दरदरून घामच फुटला आणि त्यानं एक आवंडा गिळत तिथंच ठेवलेला अख्खाच्या अख्खा पाण्याचा ग्लास पिऊन टाकला. आणि रुद्रनं आणखीन एक ग्लास पाणी भरलं आणि त्याच्यासमोर ग्लास ठेवला आणि विशालनं तोही ग्लास भरून पाणी पिलं. आणि रुद्र म्हणाला, काय अग्निहोत्री साहेब, होश उडाले ना तुमचे?
ही कोण आहे हो तुमची? आणि ही तुमच्यासोबत कोण आहे जिचा तुम्ही हात हातात घेतला आहे? आणि या फोटोत तुम्हीच आहात ना? तसं मला काही जास्त खोलात शिरायची गरज नाही. ही तुमची पर्सनल लाईफ आहे आणि तुम्ही मला उत्तर द्यावं अशीही माझी इच्छा नाही. पण मी तुमच्यासाठी खुश आहे. फायनली तुम्हाला कोणीतरी पसंत केलंच. पण कसं आहे ना साहेब, प्रेम करणं सोपं, पण ते आयुष्यभर टिकवून ठेवणं फार अवघड असतं. आणि तुमची ड्युटी बघता आणि ड्युटीवरचं प्रेम बघता मला सगळं कठीणच वाटतंय. आता विशाल गप्प बसला होता आणि त्यातल्या त्यात खुश होता की नशीब त्याने पद्मिनीला बुरखा काढू दिला नाही, नाहीतर पद्मिनी स्पष्ट दिसली असती त्या फोटोमध्ये आणि भलतंच काहीतरी झालं असतं. मग सगळे जेवायला बसले, तरीसुद्धा मी विशालचा मूड ऑफच होता. जेवण झालं, दामिनी किचन आवरत होती आणि संधी साधून रुद्र तिच्या जवळ आला आणि त्यानं तिला मिठी मारली आणि म्हणाला, दामिनी, I miss you. दामिनीनं त्याच्या गालावर हात ठेवून म्हणाली, रुद्र, मलासुद्धा तुझी खूप आठवण येते. आणि रुद्रनं तिला भिंतीसोबत दाबली आणि तिच्या तोंडात तोंड घालून किस करू लागला. आणि दामिनी म्हणाली, रुद्र, आज दादा नाराज का होता रे? जेवण पण नीट नाही केलं त्यानं. रुद्र म्हणाला, अगं त्याला बोर झाले, चल आपण एक काम करू, अंताक्षरी खेळूया, म्हणजे त्याचा मूड ठीक होईल. आणि आता पद्मिनीला सुद्धा घेऊन ते तिघेही रूममध्ये गेले आणि विशालला म्हणाले, आपण अंताक्षरी खेळूया. आधी विशाल नको म्हणाला, पण सगळ्यांनीच हट्ट केला आणि तो तयार झाला. आता पद्मिनी विशाल शेजारी बसणार इतक्यात रुद्रनं तिच्या हाताला पकडलं आणि त्याच्या बाजूला बसवली. आणि आता पद्मिनी आली विशालच्या समोर. दोघांच्या मध्ये होता रुद्र. आणि मग सा रे ग म प द नि सा असं म्हटलं आणि स आलं दामिनीवर. आणि दामिनी गाणं म्हणाली, सुन साहिबा सुन प्यार की धुन, मैंने तुझे चुन लिया तू भी मुझे चुन. आणि न आला रुद्रवर. आणि रुद्र म्हणाला, नीले नीले अंबर पर चांद जब आए. आता विशालवर ए आला आणि विशाल म्हणाला, ए मेरे वतन के लोगो. आणि रुद्रनं मान डोलावली आणि म्हणाला, झाला यांच्यातला सैनिक जागा. साहेब जरा रोमॅन्टिक गाणं म्हणा की, पंधरा ऑगस्टच्या झेंडावंदनाच्या कार्यक्रमाला गेल्यासारखं वाटतंय.
आणि विशालनं पुन्हा चिडून त्याच्याकडे पाहिलं आणि पद्मिनीकडे बघून सगळे गाण्याचे रूल तोडत गाणं म्हणाला, चेहरा है या चांद खिला है, जुल्फ घनेरी शाम है क्या, सागर जैसी आँखों वाली, ये तो बता तेरा नाम है क्या. आणि पद्मिनीसुद्धा त्याच्या डोळ्यात हरवून गेली आणि तिच्यावर आलं क आणि ती म्हणाली, काटे नहीं कटते दिन ये रात, कहनी थी तुमसे जो दिल की बात, लो आज मैं कहती हूँ. आणि इतक्यात तिचं गाणं कट करून विशाल म्हणाला, कुछ ना कहो कुछ भी ना कहो, क्या कहना है क्या सुनना है, मुझको पता है तुमको पता है, और इस पल में कोई नहीं है, बस एक मैं हूँ बस एक तुम हो. आणि आता रुद्र त्या दोघांकडे हक्का बक्का होऊन एक टक बघत होता आणि आता त्यांची ही अंताक्षरी क्या गुल खिलाने वाली है याचा विचार करत होता.